या ठिकाणी आपले थोडक्यात मनोगत व्यक्त करीत आहे.
आज आपला कार्यक्रमाचा दुसरा दिवस. स्वर्गीय पप्पासाहेबांना विनम्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द बघा, काल आणि आज, आज इतका उत्साह आहे बापूसाहेब की आम्हाचं ऊर भरून निघतो. पप्पांनी आम्हाला प्रेरणा दिली आणि ती प्रेरणा अजून आमच्या मनामध्ये तेवत आहे. देवरे मॅडमनी सांगितलं, पप्पा आज हयात नाहीत, पण मॅडम आमच्या हृदयात नेहमीच ते हयात आहेत. त्यांनी जी ज्योत पेटवलेली आहे ती आम्ही विझू देणार नाही. पप्पांनी आम्हाला प्रेरणा दिली आणि बापूसाहेबांनी आम्हाला ऊर्जा दिली. जे खरोखर आम्ही भाग्यवान आहोत की अशा संस्थेत आम्ही नोकरी करतो की त्या ठिकाणी निश्चितच आमचं मन असं प्रफुल्लित होतं आणि जोमाने आम्ही काम करतो. याच्यामध्ये मॅडम सगळ्या घटकांचं श्रेय आहे आणि असंच प्रेम आमच्यावर असू द्या. मी सगळ्यांचा ऋणी राहील. भोसले साहेब, मी परवापर्यंत गेलो, साहेब म्हणे माझ्या मागे इतकं कामं असतात पण मी दहा मिनटं येईल. आलेत आमच्या विनंतीला मान देऊन. दादा आमच्या पाठीशी सदैव उभे राहतात. रामरावजी शेळावळी काल पण येऊन गेले, चंद्रकांत बापू येऊन गेले, रमेश तात्या येऊन गेले, आज पण आहेत. आमच्या कार्यक्रमाची शोभा या सगळ्या लोकांनी वाढवली, त्याच्याबद्दल मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि बापूसाहेब, तुम्ही नसल्यावर आम्हाला बळ मिळत नाही. आज आम्हाला सोळा हत्तीचं बळ तुम्हाला बघून मिळालं, इतकं पुण्य आम्ही आज कमवलं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.